बाजीप्रभू देशपांडे यांचे शौर्य हे त्यांच्या अंगभूत स्वभावाचा भाग होतं. ते जन्मतःच शूर, धाडसी आणि निर्भय होते. रणभूमीत त्यांचा आत्मविश्वास आणि युद्धकौशल्य इतकं प्रभावी होतं की त्यांच्या उपस्थितीनेच मावळ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण व्हायचं. त्यांच्या अंगात असलेल्या योद्ध्याच्या वृत्तीमुळे ते केवळ शिवाजी महाराजांचे सरदार नव्हते, तर रणभूमीवर सैनिकांचं मनोबल वाढवणारे एक प्रेरणादायी सेनापती होते. बाजीप्रभूंनी आपलं संपूर्ण आयुष्य स्वराज्यासाठी समर्पित केलं होतं. युद्धात त्यांनी कधीही मागे वळून पाहिलं नाही. ते पुढे चालणारे, सैनिकांना पाठीवरून ढकलणारे नव्हे, तर हातात तलवार घेऊन त्यांच्या पुढे चालणारे सेनापती होते. त्यांच्या नेत्रांत रणाची तयारी, ओठांवर स्वराज्याची शपथ आणि मनात महाराजांप्रती निष्ठा असायची. शिवाजी महाराजांना बाजीप्रभूंच्या या गुणांमुळे त्यांच्या नेतृत्वावर प्रचंड विश्वास होता. रणभूमीत कोणतीही कठीण परिस्थिती असली तरी बाजीप्रभूंनी होईल हा आत्मविश्वास कधीच गमावला नाही. त्यांनी मावळ्यांमध्ये इतकं विश्वासाचं नातं निर्माण केलं होतं की जर बाजीप्रभू आहेत तर विजय आपलाच आहे.